सध्या चंद्रपुरातूनच सूर्य उगवत असल्याचा भास होत आहे. आग ओकणाऱ्या सूर्याने विहीर आणि बोअरपंपला कोरडे केलं. त्यामुळे अनेक गावात जलसंकट निर्माण झाले आहे. पाण्यासाठी सूर्य देवाशी दोन हात करताना महिला दिसत आहेत. असं म्हणतात की पाहुणे येता दिवाळी दसरा. ज्या गावात पाणी टंचाई आहे त्या गावातील नागरिक पाहुण्यांना सध्या येऊ नका अशी विनवणी करताना दिसत आहेत. जल जीवन आहे असं म्हणतात, तर सामान्य नागरिकांच्या जीवनाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष का होतंय हेच कळायला मार्ग नाही. आता तर अशी भीती वाटू लागली आहे की प्रशासन अभिनेते परेश रावल यांचे उदाहरण देऊ नये. बॉलिवूड अभिनेते परेश रावल यांनी त्यांच्या आयुष्याशी संबंधित एक मोठा खुलासा नुकताच केला आहे. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत परेश रावल यांनी सांगितले की त्यांनी पंधरा दिवस स्वतःचेच मूत्र पिले होते. एवढेच नाही तर हे केल्याने त्यांना फायदा झाल्याचंही त्यांनी सांगितलं. gomutra शरीरासाठी फार फायदेशीर आहे असं आपण ऐकलं होतं. आता माणसाचं मूत्र सुद्धा औषधीयुक्त आहे हे कळलं. कदाचित माणसाच्या मूत्राचे आयुर्वेदिक फायदे असतीलही. त्याच धर्तीवर गढूळ पाणी पिल्याने शरीर दणकट होते, शरीरात असलेल्या व्याधी दूर होतात असा समज जिल्हा प्रशासनाला झाला असावा. त्यामुळेच की काय गढूळ पाण्याने तहान भागवणाऱ्या गावाकडे जिल्हा प्रशासनाचे अद्याप लक्ष गेलेले दिसत नाही.